नमस्कार आपण बघत आहात आर न्यूज। साप साप के एस न्यूज आर के एस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे हरेगाव तीनवाडी येथे लाखोचा साप सापडला केले वन विभागाच्या हवाले पाहूया सर्पमित्र राजश्री अमोलिक यांनी दिलेली सापाविषयी माहिती नमस्कार मित्रांनो नमस्कार मित्रांनो साई सर्प मैत्रीण राजेश रामोली तर मित्रांनो हरेगाव तीनवाडी येथे मला बाबासाहेब पठारे यांच्यातून मला एक फोन आला होता की मॅडम आमच्या घरी साप निघलेला आहे तर मी ज्यावेळेस आले मित्रांनो साप त्यांच्या दरवाजाजवळ बसलेला होता आणि मी पण शॉक झाले की हा जो साप आहे मित्रांनो लोकांना असं वाटतं की हा साप पंचवीस करोड पाच करोड असा विकला जाणारा हा साप आहे आणि हा साप आपल्या भागामध्ये सापडला आहे ग्रामीण भागामध्ये तसं हा भारतामध्ये सर्वत्र हा साप आपल्याला पाहाव्याच मिळतो तर लोकांची या सापाबद्दल एक अंधश्रद्धा आहे म्हणजे लोकांना एक गैरसमज आलेला आहे सापाबद्दल आता जस तुम्ही बघू शकता तोंड आणि सापाची शेपूट एकच आहे लोक सापाला दोन शेपूड सापा असं देखील म्हणतात आणि जे तांत्रिक लोक आहेत याचा दुरुपयोग करतात धनासाठी का म्हणजे काय काही लोकांनी परंपरा किंवा याच्याबद्दल एक अंधश्रद्धा निर्माण केलेली आहे की हा साप पैशावर सोडल्याने पैसे डबल होतात किंवा अनेक म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि खूप साऱ्या लोकांना वाटतं की याच्या दोन तोंड आहेत आणि एक म्हणजे एक मुळाचा एक भाग म्हणजे काय का काय झालेलं का आहे मित्रांनो हा साप सहा महिने एका तोंडाने चालतो आणि सहा महिने शेपटीच्या बांधून जातो म्हणजे लोकांना अंधश्रद्धेमध्ये आणखीन भर पाडण्यासाठी सापच मदत करत आहे तर बघू शकता आणि जी जीची जी साई एकदम अतिशय फुल साईज आपल्याला सापडलेली आहे आणि म्हणजे माझं पण रेकॉर्ड आहे सात वर्षामध्ये सगळ्यात फुल साईज सापडला मला म्हणजे मला सापडलाय हा साप, साप आणि बघू शकता हे ग्रामीण भाग आहे मित्रांनो जगवायला पाहिजे ठीक आहे तर मला सगळ्यांना कळकळीची हीच विनंती आहे की कोणी सापाला मारू वगैरे नका ठीक आहे साप वाचेल तर निसर्ग वाचेल आणि परत एकदा सांगते हा सापा हा सापच आहे मित्रांनो याच्यापासून तुम्हाला म्हणजे मला तर नाही वाटत काय पंचवीस करोड सात करोड आतापर्यंत मला असे सात आठ म्हणजे साप भेटलेलं आहे मी तर का अजून काही करोडपती झाले नाही <laughs> आहे आणि कोणी होणार पण नाहीये फक्त एका अंधश्रद्धेच्या पोटी या सापाचा बळी घेतला जातोय आणि लोकांना समाजामध्ये या सापाबद्दल एक वेगळंच म्हणजे काल्पनिक तथ्य मांडलेले स्टोरी मांडलेली आहे हा साप करोड रुपये कमवून देतो तर मित्रांनो हा साप करोड रुपये कमवून देत नाही तोच विचार आहे बरोबर तोच म्हणजे तो तुम्हाला काय करोडपती करणार आहे ह्या अंधश्रद्धाच्या गोष्टी मित्रांनो त्या तुम्ही साईडला ठेवा आणि लोकांचं म्हणणं असतं याला दोन तोंड आहे याला दोन तोंड वगैरे काहीच नाहीये काय झालं आजी हा काय होतंय जे जुने लोक होते ना ते काय करायचे याच्या शेपटी कट करायचे शेपूट कट करायचे आणि तिथं बकरीचे केस वगैरे जे असायचे ते त्याला टोचायचे म्हणजे लोकांना काय करायचे गारुड जे मुख्यतः गारुडी लोक तर गारुड लोक काय करतात ते केस वगैरे किंवा काही असे मोती वगैरे असतात ना पर्स वगैरे ते काढतात आणि याच्यामध्ये टोचतात मग त्या लोकांना काय वाटतं की हा साप दोन्ही दोन तोंडाचा साप आहे म्हणजे हा काय होतं दोन्ही साईड चालतो म्हणजे सापाला पण एक निर्माण झालं की माझा मी इकडून पण चालू शकतो आणि इकडून पण चालू शकतो म्हणजे ह्या काल्पनिक भागामध्ये किंवा ह्या स्टोरी मध्ये सापाने पण थोडीशी मदत केलेली लोकांना म्हणजे हा दोन्ही बाजूने चालतो सहा महिने ह्या बाजूला तर सहा महिने ह्या बाजूला हा जे मांडू पकडला आहे श्रीरामपूर मध्ये हा यांनी आम्हाला राजश्री राजश्री अमोल केली आमच्या ताब्यात दिलाय आता हा मी हा अस्लम देसाई यांच्या कोण मी आता हा मी आपल्याला चांगल्या ठिकाणी म्हणजे कार्यमुक्त करू क्षेत्रात नाही एक मोठं आहे जे समजा तिथं हे असल दाट जंगल मी तिथे त्याला आपण कार्यमुक्त करू आणि माझं आहे ना माझा अक्षय बडे मी वनरक्षक श्रमपूर कार्य करतो तिथं श्रामपूर मध्ये असं काय का आढळलं तुम्ही त्वरित वनरक्षक संपर्कात कोणाच्या ताब्यात देऊ नये या ज्या मांडव ही जी वस्तू आहे मांडू हा साप अधिक गरीब आहे आणि याचा निष्पाप बळी काही तांत्रिक मांत्रिक काही पैशाचा पाऊस <coughs> पडल अशा जे अफवा आहेत त्या याच्यामध्ये त्याचा जीव घेतात असा निष्पाप कुठल्याही सापाचा जीव घेऊ नये आणि कुणीही जर असा प्राणी साप आढळल्यास आपल्या आसपास असणारे सर्पमित्र जे असतील त्यांच्या संपर्क करावा <coughs> जेणेकरून अशा निष्पाप जीवांचा बळी जाणार नाही आणि ते वन खात्याकडे ते सुपूर्द करतात कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये पाऊस पडत नाही हा दोन तोंडे साफ नाही याला एकच तोंड असत फक्त विषय असा आहे का तो दोन्हीकडून चालतो म्हणून याच बळी जातो असं कोणी करू नये आणि आपण या ठिकाणी अक्षय बडे हे वन रक्षक या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या सुपूर्द आपण हा केलेला आहे आणि त्यांच्या कोपरगाव टीम कड हे ते घेऊन जाणार आणि त्याला सुखरूप ठिकाणी त्याला रिलीज करणार आहे तर धन्यवाद मित्रांनो असंच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्याशी जोडून राहा आर के एस न्यूजसाठी शभिक आसम शेख हरेगाव